नगरपालिकेमार्फत आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू अ, हर्ष आणि अ, शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिक पालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्यांनी अ, या उत्कृष्ट काम कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता. अ, ठाणे महानगरपालिका सतत ही प्र हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे, याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षीसुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिकपर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून अ, देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अ, अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईज आपण स्विमिंग पूल त्याच्या ते काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट्स तसेच टेनिस कोर्ट ही सुविधासुद्धा देत आहोत. तो एकंदरीत कॉर्पोरेशन अ, युवक कल्याण तथा अ, जे आपले ब- क्रीडा स्पर्धा आहे त्याच्या त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. अ, माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचासुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने अ, रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
माझं नाव शौर्या अंबुरे आहे. अ, मी आता थर्ड युथ एशियन गेम्सला गेली होती, जे एव्हरी फोर इयर्सच होतात. अ, त्याच्यामध्ये मला दोन सिल्वर मेडल मिळाले, हंड्रेड मीटर हर्डल्समध्ये आणि मेडले रिलेमध्ये. तर हा एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
किती टफ होता?
अ, सगळे कंट्रीज आले होते अख्ख्या एशियामधून, चायना, जपान, कोरिया. तर टफ होते कॉम्पिटिटर्स, बट आता इंडियाचं नाव रोशन करायचं आहे तर अ, जिंकली मी.
पुढचा तुझा एम काय असणार? पुढची स्पर्धा
नेक्स्ट इयर युथ ऑलिम्पिक्स आहेत, अ, त्याच्यासाठी ही मीट क्वालिफिकेशन होती. अ, तर आता मी अजून अ, प्रॅ अजून हार्ड प्रॅक्टिस करणार आणि त्याच्यासाठी क्वालिफाय करणार.
या यशाचं काय कोणाला
काय?
यशाचं श्रेय
यशाचं श्रेय कोणाला दिसतं? कोणामुळे तुला हे सक्सेस मिळालं?
अ, अ, माझ्या कोच अजित कुलकर्णी सरांना.
खूप चांगलं वाटतं आहे. मागच्या वेळी पण आलो होतो मी दोन वर्षाआधी. माझी स्कूल नॅशनलला मी मेडल मारलं होतं तेव्हा आणि यावेळेस मी इंटरनॅशनल मेडल मारलं म्हणून मी आलो. खूप चांगलं वाटतं आहे आणि स्पर्धा पण खूप म्हणजे चांगली होती आणि वेल एक्सपिरियन्सची होती. माझं म्हणजे जो टार्गेट ठेवलेला मी तो अचीव केला आहे मी तसा बऱ्यापैकी, बट अजून मी थोडा सॅटिस्फाय नाही आहे त्याच्यामध्ये. अजून थोडं चांगलं करायचं आहे मला.
कोणकोणते त्या ठिकाणी कोणकोणत्या देशाचे स्पर्धक होते?
फाईव्ह कंट्रीज होते तिथे, श्रीलंका, भूटान, नेपाळ, इंडिया आणि पाकिस्तानला होती ती, बट ती आली नव्हती तिथे.
कसा अनुभव होता तुझा?
अनुभव खूप चांगला होता आणि म्हणजे जसं मी ठरवलेलं की तिथे मला परफॉर्म करायचं आहे त्या त्या- म्हणजे जसं मी परफॉर्म केलं तसं, बट अजून तसं चांगलं नाही झालं की मला त्या टायमिंगच्या हिशोबाने धावलो नाही आहे मी सध्या तरी. अजून थोडं चांगलं केलं असतं.
पुढे कोणती स्पर्धा जिंकण्याचा मानस आहे?
हां, पुढे अजून माझा आता हा सीझन संपला या वर्षीचा. आता नेक्स्ट इयरचा ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा टार्गेट आहे की एक फेडरेशन म्हणून इव्हेंट असते, तिथे मला चांगलं करायचं आहे आणि एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थला चांगलं सिलेक्ट व्हायचं आहे.
आता तुझ्या मुख्यमंत्र्यांनी सत्कार केला, आज सत्कार करणार आहे, कसा वाटतो तुला?
हां. खूप म्हणजे हॅप्पी फील होतं आणि खूप चांगलं वाटतं आहे की मला सत्कारासाठी बोलवलं आहे, ती संधी भेटली मला, त्याचं मला खूप धन्यवाद, thank you.
भविष्यात काय प्लॅन?
भविष्यामध्ये माझं आत्ताच मी सांगितलं की माझं टार्गेट आहे पुढल्या वर्षीचं एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थचं आहे, तिथे मला चांगलं सिलेक्ट व्हायचं आहे.
येस, ओके. नाव सांग तुझं.
थ्रू इंडिया. हर्ष राऊत.